हॅलो एव्हरीवन, कसं आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर हे एक नवीन आलं आहे मार्केटमध्ये निंबू पाणी. हे घ्यायचं आहे आणि थंडगार पाण्यामध्ये मिक्स करून स्टीर करायचं आहे. एकदम मस्त निंबू पाणी आपल्याला मिळणार आहे आणि मी ते आता करत आहे. बघूया आपण ते कसं लागतंय. एक सामाजिक संदेश असा द्यायची इच्छा आहे, आपण सर्वांनी एकतरी झाड लावलं पाहिजे. त्याच्याने काय होईल, असं मस्तपैकी गार सावली देणारं, गार वारं देणारं अशी झाडं आजूबाजूला असतील, परिसर हिरवागार राहील, मन प्रसन्न राहील आणि उन्हाळ्याच्या झळा एवढा लागणार नाही. आपण झाडं तोडली आहेत आणि म्हणून मग आपल्याला एवढा उन्हाळ्याचा त्रास होतोय. आता मी ते व्यवस्थित स्टीर करून घेते, म्हणजे ढवळून घेते. आपण हे टेस्ट करूया की खरंच किती छान लागतंय ते. खरंच अप्रतिम टेस्ट आहे आणि निव्वळ काही एक मिनिट पण नाही लागलं मला हे बनवायला. नाहीतर साखर ढवळत बसा, ती विरघळेपर्यंत असं ती किचकिच वगैरे काही नाही आहे, ते छान आहे. इन्स्टंट निंबू पाणी जर कोणाला हवं असेल तर नक्की नक्की यूज करा. छान लागतंय निंबाचं सरबत, मस्तच लागतंय. चला रजा घेते आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.